नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र कृषी अपडेट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पाच, सहा आणि सात ऑक्टोबर दरम्यान हवामान खात्याने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर या दरम्यान आपल्याला काही भागात कोरडे वातावरण देखील पाहायला मिळू शकते. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आहे पाच ऑक्टोबर. आज आपल्याला मराठवाड्यात काही भागात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी तसेच मराठवाड्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मात्र बहुतांश भागात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता, पैठण, जिंतूर तसेच परभणी, माजलगाव या आसपासच्या परिसरात देखील चांगलाच पाऊस होईल. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता काही भागात मोठा पाऊस होईल तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. यामध्ये सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर, सांगलीच्या काही भागात आज दुपारपर्यंत आणि रात्री दरम्यान मोठा पाऊस होऊ शकतो. तर पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, तासगाव, कोल्हापूरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता राहील. तर यातील काही भागात आपल्याला कोरडे वातावरण देखील पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर राहणार आहे. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भात पाच सहा ऑक्टोबर रोजी मोठा मुसळधार पाऊस होईल. तसेच सात आठ ऑक्टोबरला देखील विदर्भात पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट या सर्वत्र परिसरांमध्ये आजपासून पुढील काही दिवस मोठे पावसाचे राहणार आहेत. यामध्ये बहुतांश भागात मुसळधार पाऊस तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकते. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता, सहा तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भामध्ये मोठी अतिवृष्टी असेल. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता सहा तारखेला असणार आहे. मित्रांनो, पाच, सहा आणि सात ऑक्टोबर हे तीन दिवस राज्यात पावसाचे असतील. यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन बहुतांश भागात जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.